कशा पद्धतीने उत्साह आपल्याला आज थोड्या वेळापूर्वी संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखीचं आगमन बारामतीमध्ये झालेलं आहे अत्यंत उत्साहामध्ये बारामतीकरांनी पालखीचं स्वागत केलेलं आहे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि नुकतच आता आगमन झालेलं आहे आरती झालेली आहे आणि संबंध बारामतीवर वारकऱ्यांचं वा... सगळीकडे रेहलचेल झालेली आहे सगळे गावातली मंडळी नागरिक प्रत्येक वारकऱ्याला प्रसादासाठी आपल्या घरी बोलवत आहेत आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे पालखी आताच्या पालखीमध्ये काय फरक आहे खरं सांगायचं तर अगोदरच्या पालखीच मला फारसं माहिती नाही पण अलीकडची बारामतीची पालखी म्हणली की ऑल ऑर्गनायज असते बारामतीकरां बारामतीकरांना बारामतीत यायला संबंध महाराष्ट्रातल्या लोकांना खूप आवडतो विटू माऊलीच आणि आपलं एक वेगळं नातं आहे की कसं स्पष्ट की मी संत गोराकुंभराच्या मातीत जन्मलेली आहे त्यामुळं वारकरी संप्रदायाची नाळ माझी लहानपणापासूनच जुळलेली आहे त्यामुळे असे संत मंडळी तुकोबराय असतील ज्ञानबराय असतील जेव्हा वारकरी संप्रदाय कुठेही असतात तेव्हा मला मनापासून ह्या सगळ्या गोष्टीची ओढ लागलेली असते आणि जेव्हा आपल्या बारामती तर ही पालखी येते तेव्हा तर आनंदाला सगळीकडूनच वसून असते खरं तर बारामतीमध्ये काही बॅनर लागले या बॅनरवरती आषाढी एकादशीचा मान अजित दादांना मिळावा खरं तर हा मान मुख्यमंत्र्यांना असतो मात्र तो मान दादांना मिळावा अशी कार्यकर्त्यांची भावना आहे कार्यकर्त्यांकडून त्या भावना बघताय खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायचं अधिकार आहे माऊलीकडं मागणं मागायचा अधिकार आहे आणि माऊलीला त्यांना पूर्ण करायचा त्यांचा अधिकार आहे त्यामुळे माऊली आणि त्यांचे कार्य दादांचे कार्यकर्ते जे काय मागतील ते नक्कीच माऊली पूर्ण करतील अशी मला आशा आहे काय साकडं घातलं आता काय साकडं काय इच्छा राहिले खरं सांगायचं तर तसा पाऊस झालेला आहे पण काही ठिकाणी अजून तशा प्रमाणात पाऊस पडलेला नाही बऱ्याच ठिकाणी पेरण्या राहिलेल्या आहेत माझा बळीराजा